मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील वारंवार उपोषण करतायत, सरकारवर दबाव टाकतायत. आता त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी ओबीसी नेतेही उपोषणाला बसले आहेत. विरोधातील नेत्यांना धडा शिकवायचाच असा निर्धार ओबीसी समाजाने घेतलाय. मराठा आंदोलनाचा फटका लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना बसला. आता एकमेकांविरोधातील दोन आंदोलन सुरू झाले. या दोन्ही आंदोलनांची धग येत्या विधानसभा निवडणुकात जाणवेल. नगर जिल्ह्याला लागून असलेल्या बीड, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यात मराठा ओबीसी संघर्ष टोकाला गेलाय. आता नगर जिल्ह्यातही ओबीसी नेते एकवटण्यास सुरुवात झाली. मराठा ओबीसी आंदोलन असं सुरू राहिलं तर विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होऊ शकतं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. Nagar जिल्हा हा सहकारचा, साखर कारखाने आणि सहकारी संस्थांमुळे येथे नेहमी सुबत्ता राहिली. सहकार चळवळीचं जन्मस्थान असलेल्या या जिल्ह्यात तब्बल एकोणवीस साखर कारखाने आहेत. साखर कारखाना जे काही साखर सम्राट आहेत त्यांच्या भोवतीच इथलं राजकारण कायम फिरतं राहिलं. राजकारणाची सगळी सूत्र या साखर सम्राटांच्या हाती राहिली. निलेश लंके, संग्राम जगताप, लहू कानडे हे तीन आमदार जर सोडले तर उर्वरित नऊ आमदारांच्या हातात साखर कारखाने आहेत. सहकाराचं असलं तरी आतापर्यंत सर्वसमावेशक राजकारण केल्याने नगर जिल्ह्याला मराठा ओबीसी वाद कधी झालाच नाही. मात्र महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती पाहता नगर जिल्ह्यात या वादाचे पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगर जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ आहेत. बारा आमदारांपैकी तब्बल दहा आमदार मराठा समाजाचं नेतृत्व करतात. दोन मतदारसंघ आरक्षित असल्यामुळं येथे इतर समाजाला संधी मिळाली. गेल्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघ आरक्षित होता. नगर दक्षिणेत मात्र दोन मराठा नेत्यांमध्येच तुल्यबळ लढत पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्यात मराठा ओबीसी वाद टोकाला गेला होता, परंतु नगर दक्षिणेत दोन्ही नेते मराठा समाजातील असल्याने त्याची जास्त धग जाणवली नाही. आता मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी आंदोलनाने जोर धरला आहे व त्याचा फटका Ahmednagar जिल्ह्यातल्या बाराही विधानसभा दिसण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात मराठा आमदार असणाऱ्या दहा विधानसभा मतदारसंघात टोकाचा संघर्ष होण्याची शक्यता आहे. नेवासा, पाथर्डी, श्रीगोंदा यासारख्या मतदारसंघात तर काही ओबीसी नेत्यांनी निवडणूक लढवण्याची घोषणाही केली. इतर तालुक्यातही ओबीसी नेत्यांच्या बैठकाचे नियोजन होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा व ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही तर मराठा नेत्यांची डोकेदुखी वाढणार हे तितकंच खरं. लोकसभेला जिल्ह्यात पस्तीस लाख एकाहत्तर हजार तीनशे बारा मतदार होते. विधानसभेपर्यंत आणखी एक लाख नऊ मतदारांची भर याच्यात पडण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यातील बाराही विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर यामध्ये ओबीसी समाजाची लोकसंख्या सर्वाधिक आहे. हे सगळं गणित पाहता आरक्षणाचा प्रश्न जितक्या लवकर सुटेल तितकी सत्ताधाऱ्यांच्या विजयाची शक्यता वाढणार आहे. नगर जिल्ह्याचा विचार करता बाळासाहेब थोरातांचा संगमनेर व राधाकृष्ण विखेंचा राहता वगळता इतर विधानसभेत तुल्यबळ फाईट होण्याच्या चर्चा आहेत.
सहकाराचा जिल्हा म्हणून नगरमध्ये जातीयतावाद फोफावणार की नाही फोफावणार? मराठा ओबीसी वादाचा फटका आगामी निवडणुकात बसेल की नाही बसणार? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. शिवाय आपापल्या तालुक्यात ओबीसींचे कोणकोणते चेहरे उभे राहतील असं तुम्हाला वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.